rohitsharma बोलते सबको पेलती.
सर बढ़िया सर, आपसे मिलकर भी बहुत बढ़िया लगा सर.
एक एक नाही दोन दोन बोकडे आहे मागा रताळ्या. ऐ ऐ होय ना मागा शेंगुळे आयला ये नाही लयच गुतीला गाड्या मला काट्यात आणि नाही सायकल पंक्चर करशील आमची. अच्छा हां
अगर किसी को सांप डस ले, यहाँ गोड़ले में बाबा आता है एक तेजाजी महाराज, और वो उस सांप के जहर को चूसता है और हॉस्पिटल जाने की जरूरत नहीं है।
अच्छा अच्छा. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आत्ता जस्ट उठलो आहे मी आणि आता सात वाजलेली आहेत. म्हणजे तसं सकाळी मी सहाला उठलेलो आहे आणि सहाला उठून फर्स्ट फर्स्ट म्हणजे एडिटिंग करीत बसलो. रात्री एवढं म्हणजे एवढी झोप आली रात्री, एडिटिंग झाली नाही. तर आता बाकी एडिटिंग करीत बसलो आहे, तर एडिटिंगला घेतला व्हिडिओ. तर हा सकाळ झालेली आहे, सकाळचे सात वाजलेत, मस्त गार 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 वातावरण आहे. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, मी सध्या देवीच्या ठिकाणी आहे, जी की टोपी की माता असं नाव आहे या मंदिराचं, म्हणजे आपलं देवीचं मंदिर आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आज थोड्याच वेळाने मी जे आहे ना सगळं आवरून वगैरे निघणार आहे आणि कुठं जातोय कुठं नाही सगळ्या गोष्टी व्हिडिओमध्ये बघा. तो दोस्तों मैं अभी हिंदी में इसलिए बात कर रहा हूँ कि जिस जिन जिन भाइयों को हिंदी में वीडियो मराठी सॉरी मराठी में वीडियो समझ में नहीं आता उनको उनके लिए हिंदी बोलता हूँ. तो दोस्तों मैं पंद्रह हज़ार किलोमीटर का भारत भ्रमण यात्रा मतलब चार धाम यात्रा सब भारत घूम घूम रहा हूँ, वैसे साइकिल से घूम रहा हूँ. आपने कल के वीडियो में देखा होगा. तो सपोर्ट बनाए रखना, चॅनल पर नए हो तो सबस्क्राईब करते रहना. तर आता मित्रांनो मी थोड्याच वेळाने निघणार आहे, तर बघूत काय होतं आज आणि कुठं जातोय कुठं नाही सगळ्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा आणि काय करतोय कुठं जातोय जेवण कुठं करतोय सगळ्या गोष्टी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवत असतो. मित्रांनो आता बघते माकड, काल आपल्याला मोर दिसला आणि आज माकड दिसलाय सकाळ सकाळी. तबक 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 तबक. मित्रांनो काल ज्या बॅगीचा प्रॉब्लेम झाला होता ना आपल्या, तर त्या बॅगेला मी असं केलं बघा, ही चिकट टेप लावली, ही सगळी फाटली होती बघा इथून तर डायरेक्ट इथपर्यंत खालीपर्यंत. तर मित्रांनो टेंट वगैरे काढलेला आहे मी आत्ता जस्ट आणि आपली सायकल पण रेडी केलेली, सगळं सामान वगैरे सेटअप केलेलं आहे. तर ठीक आहे, लगभग सगळंच झालं आहे, लगभग तो सब हो गया मेरे सायकल पे सगळं सगळं सामान. बरं जाऊ द्या, मराठीच बोलतो तर काय अडचण नाही. तुम्हाला जे आहे ना तुम्हाला मंदिराचा टूर दाखवणार होतो मी.
तर मित्रांनो या प्रकारचं हे मंदिर होतं जे की मी इथे थांबलो होतो. मस्त एकदम टोपीवाली माता म्हणजे आपले देवीचं मंदिर आहे, खूप छान असं मंदिर आहे आणि रात्री एकदम मस्त वाटलं, जास्त गार पण लागलं नाही इथं. तर म्हणावं असं तुम्हाला एक सांगतो की कधी पण देवाच्या ठिकाणी जास्त थांबलं थांबणं एक फायद्याचं राहतं की कधी पण गा म्हणजे एकदम मस्त वातावरण असते आणि महत्त्वाचं म्हणजे शेजारचे माणसं पण मदत करतात आणि ट्रॅव्हलिंगला कसलाही प्रॉब्लेम येत नाही. जास्तीत जास्त तुम्ही मंदिर बघत जा आणि हॉटेल पण तसं चांगलं असतं, पण हॉटेलवर कसं लोकांचं नवीन लोकांचं येणं जाणं असतं, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतो. तर काय अडचण नाही, सध्या तर आपल्याला काही प्रॉब्लेम आला नाही, रात्री मस्त वाटलं एकदम आणि काय अडचण नाही. आता हे असं मंदिर आहे मित्रांनो जिथं मी थांबलो होतो रात्री. आपली सायकल रेडी आहे सगळी काही. आता इथं मी चार्जिंग वगैरे केलं आहे आणि आपला गोप्रो चार्जिंगला लावलेला आहे, सध्या गोप्रो चार्जिंग होतो आहे. तोपर्यंत म्हणलं देवीचा मंदिराचा टूर दाखवतो मला मस्त आणि पूर्ण व्हिडिओ पहा आणि आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे आणि इथून मी थोड्याच वेळाने निघणार आहे. मित्रांनो उशीर नसता झाला आपल्याला, पण उशीर का झाला माहिती आहे का, थोडंसं व्हिडिओ एडिट करत बसलो सकाळी आणि रात्री व्हिडिओ एडिटच करायला म्हणजे एवढी झोप आली भयानक, व्हिडिओ एडिट नाही केला रात्री. तर आता व्हिडिओ एडिट केला जस्ट आणि अपलोड करायचा इथं इथं नेटवर्क नाही आज झालं आहे. आता लवकरात लवकर आपल्या इथून जाणं गरजेचं आहे जेणेकरून नेटवर्क येईल. आणि तर चला सगळं काय आवडलेलं आहे माझं लेच. मित्रांनो निघालेलो आहे मी आता. तर चला आता हे मंदिर इकडं हे मंदिर आहे आणि ह्या मंदिरामध्ये मी रात्री थांबलो होतो. जय टोपी माताजी. हां बीड जिल्हा.
कौन सा गाँव?
आप कहाँ से हो?
नासिक आसपास।
हाँ नासिक नासिक. आप यहाँ से हो क्या?
हम rajastan.
हाँ rajastan में, ठीक है कोई बात नहीं.
पंद्रह हजार किलोमीटर का प्रवास है आपका।
हाँ
केदारनाथ, बद्रीनाथ, नेपाळ, चार।
मित्रांनो एवढं उतार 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 आई उतारला बेकार हो. <laughs> यहाँ पे ना ये उतार है बहुत. अरे उतार आहे काय सा रात्री कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर पाहिला असेल ना तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो किती भयानक चढ होता ह्यो. तर आता उतार लागलाय. तलाव किती मोठा आहे, त्या तलावाच्या मध्ये म मंदिर आहे तिकडे त्या साईडला डोंगराच्या. तर त्या मंदिराला जायला त्या त्या साईडने जावं लागत असेल असं वाटतंय. आपण जाणार नाही सध्या कारण आपल्याकडे टाईम कमी आहे थोडासा. मित्रांनो दोन तीन दिवसापासून जे आहे ना व्हिडिओ पोस्टिंगला प्रॉब्लेम यायला लागला थोडासा बरं का. ते कशामुळे होतं माहिती आहे का, सकाळी मला एक तास तर काय झालं सकाळी एडिटिंग केली आणि नेटवर्क कधी कधी नसतं एखाद्या जागेवर, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या आणि व्हिडिओ नक्की बघत जा. थोडा उशीर का व्हायना पण बघत जा, कारण व्हिडिओ जी आहे ना मित्रांनो तुम्हाला काय नवीन दाखवण्याचा प्लॅन असतो माझा, प्रयत्न असतोय. आणि नवीन म्हणजे कसं माहिती आहे का, आता पूर्ण भारत करतोय आपण बरोबर, तुम्हाला प्रत्येक ठिकाणचं वातावरण, प्रत्येक ठिकाणचं राहणीमान आणि प्रत्येक ठिकाणी मी कसं थांबलोय, <clears throat> मी काय करतोय स्वतः, सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमार्फत कळून जातात. त्यासाठी व्हिडिओमध्ये राहणं गरजेचं असतं. तुम्हाला पूर्ण पाहणं पाहायला म्हणजे तुम्हाला एकदम मस्त ठिकाण दाखवत. चला तर फायनली मित्रांनो मी लागलेलो रोडला आणि आता इथून जे ना आपल्याला त्या साईडला जायचं आहे बघा, त्या साईडला.
Let's go. आता शिक रोड लागला आपला मस्त एकदम. तर ठीक आहे, चला. हक हुआ मेरा. रोडला लागल्या लागल्यात मला एवढा मोठा चढ लागलाय. परेशानियों का सामना करते करते अब तुम्हारा rohitsharma निकलने वाला है, मतलब निकला है जयपुर के लिए. जयपुर यहाँ से लगभग मेरे हिसाब से कम से कम एक सौ नब्बे एक सौ नब्बे किलोमीटर है. मुझे जाने में कम से कम दो लग, दो या तीन दिन तीन दिन लग सकते हैं. तो वीडियो पर बने रहिए. आपको मैं अच्छी अच्छी तरह के वीडियो बनाता हूँ आपके लिए और आपके आपको जो है ना अच्छी अच्छी ठिकान में दिखाने का प्रयास करता हूँ. तो आपके rohitsharma को अच्छी तरह से आती अच्छी तरीके से हिंदी नहीं आती, मेरी बात को समझो और मुझे भी समझो. और चलो मित्रांनो, व्हिडिओ पोस्ट करायला थांबलो होतो. व्हिडिओ पोस्ट झाला आता जस्ट. पहा आपला कालचा व्हिडिओ मस्त. मित्रांनो, सकाळ आता निघलेलो आहे, तर नाश्ता करावा लागेल कुठेतरी. आता इथून पुढे एक काम करीत जाणार आहे, सकाळी उठलो का पहिली मॅगी बनी जाणार आहे थोडी, कारण बाहेरचं सकाळ सकाळचं तेलकट खाऊन जे ना मी मग आजारी पडू शकतो. त्याच्यामुळे जे ना लवकरात लवकर काळजी घ्यावं लागेल मला, नाही का? तुमचा रोहित शर्माची काळजी जर तुम्ही म्हणजे मी जर नाही घेतली तर तुम्ही तशी घेतलंच बरं का उशी का ना, पण तशी मी जर नाही घेतली तर मग काय करायचं नाही का? हॉटेल होतं राव मित्रांनो, पण ते त्या साईडला आहे, त्याच्यामुळे रोड क्रॉस करता येणार नाही आपल्याला. तर मित्रांनो, इथे एक लागलं आहे हॉटेल. आता हे हॉटेलवर मला यायचं नव्हतं बरं का, पण आता एवढी भयान भूक लागली, अकरा वाजत आले, मी अजून काही खाल्लं नाही. एक काम करीत जाणार भाऊ, इथून पुढे सकाळ सकाळी मॅगी बनी जाणार आहे, मॅगी आपली खाजायची. तर मित्रांनो, मी इथं थांबलो होतो आणि इथं थांबल्यानंतर मी आपली सायकल तिकडे पाठीमागे लावली बघा, त्या साईडला तिथं त्या त्या गाडीला खेटून लावली, जेणेकरून पडणार नाही. तर इथं नाश्त्याला तर काही नाही, तर शेवभाजी आहे आणि रोटी आहे. तर आता बारा वाजले, जेवणच करून घेतो डायरेक्ट, म्हणजे काय होईल परत प्रॉब्लेम नको. भूक तर लय व्हायला लागली. आणि हे बघा इथं कुत्रं, जुली, ए जुली, जुली नाम है क्या उसका? जुली, ए जुली, जुली <laughs> बघत नाही ते, किती जरी म्हणलं त्याला तरी जुली नाव तरी नाव जरी नावान जरी म्हणलं तरी बघत नाही. तर ठीक आहे, बघूत मित्रांनो काय खातो काय. तर मित्रांनो, हे बघू शकता, भाजी कोणसी भैया, कोणसी भाजी?
दूध वाले शेवाजी है.
दूधवाले शेवभाजी आहे और रोटी आहे. एवढं खातोय मी आता. जेवण वगैरेच करतो, जेवणच करावं म्हणलं डायरेक्ट. आता बारा वाजत आले तर आता जेवण वगैरे झालं आहे माझं. तो भैया कितना हां सौ रुपये. तर मित्रांनो, आता जेवण वगैरे झालं आहे माझं आणि मी आता निघालेलो आहे. पंधरा वीस मिनटं थांबलोय म्हणलं, आता जेवला जेवला नको चालायला लगेच. तर आपली सायकल इथं आणि मी आता गोप्रो सेट करतो आपल्या कॅमेऱ्याला पुढे हेडला. तर निघालेलो मित्रांनो मी परत आपल्या हायवेने दमादमाने. टोल लागला होता मला आत्ताच, हवा आत्ताच जेवण केलंय आणि जेवल्या जेवल्या लागला बा चढ. असं कधी झालंच नाही की जेवलो मी चांगलं चाललो एकदम मस्त, जेवलं का चढ लागतो.
मीनारे कुछ भी नहीं है आज तुम्हारे, आज से दिल पे मेरे ताज तुम्हारा, ताज तुम्हारा. राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे कृष्ण. आता कसं आता कसं वाटत आहे, चढ चढ उतार वाटत आहे, दापचिक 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 दापचिक. काय रताळ्यांनो हालचाल होत मराठी गई रास्ते भी खो गए ना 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 ना. मित्रांनो इथं थांबलो होतो एका जागेवर, म्हणलं पाणी भरून घ्यावं, तर इथं बाबा दिसले एक त्यांच्या घरी, तर इथं पाणी भरून घेतो मी आता. ओम नमः शिवाय. चला रताळ्यांनो घेतलंय पाणी भरून आता मी जस्ट आत्ताच पाण्याची बॉटल आता शर्ट काढतो, म्हणजे गरमायला लागलंय लई. रात ऊन लागणार आणि पाणी भेटणार नाही, हाल होणार आहेत हाल. पण मला एवढं माहिती आहे हाल होणार आहेत, पण तरी पण मी चाललोय, दम लागतो रताळ्यांनो. त्यासाठी महाराष्ट्राचा माणूस आहे मी, फकड्या. rohitsharma बोलते और ऑल इंडिया घूम के आती, समझ में आता क्या? rohitsharma बोलते सबको पेलती. आता कसं वाटत आहे, मोकळं मोकळं वाटत आहे, दापचक नापचक दापचक नापचक दापचक नापचक. हा बाप मित्रांनो थांबलो तिथं, एवढा बेकार दम लागला सायकल चालून चालून. अरे बापरे. सकाळ धरून मी कमीत कमी एक पंचवीस किलोमीटर तीस किलोमीटर आलो असेल. तर मित्रांनो ती समोर गाडी चालली का ती हिरव्या पाटीची, ते म्हणले चहा पाहिजे तो पुढे या. मित्रांनो थांबलो होता तिथं. तर मित्रांनो मी इथं आल्यानंतर दादा मला भेटले. सज्जा आपका नाम बताओ.
मुरली वैष्णव.
मुरली वैष्णव.
देवली.
साहब ने मुझे हाथ हाथ करके मतलब रुकवाया और कहना कहे की चाय चाय वाय लो, ठीक आहे. तर आता मी सध्या मित्रांनो चहा घेतोय, बिस्किट घेतोय. तो अभी चाय वाय निक लेके थोड़ी देर में निकलते हैं हम. अभी अभी कितना टाइम हुआ है, कितने को कितने बजे है? सोबत बिस्किट खातो आणि दादाने मला बिस्किट आणि चहा दिलं. आता मी सध्या थांबलेलो आहे आणि आपली सायकल पलीकडे लावली. तर ठीक आहे मित्रांनो, झाला आहे नाश्ता वगैरे माझा इथं केला ते दादाने दिला आणि लोक मदत करतात, खूप छान वाटतं असं मदत मदत केल्यानंतर. आता मी सध्या इथून मला जयपूरला जायचं आपल्याला, पण जयपूर लय लांब आहे. आज आपलं जाणं कुठपर्यंत होतं ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. सध्या राजस्थानच्या मी ह्या साईडच्या कोपऱ्याला आहे, महाराष्ट्र आपलं सॉरी एम पीच्या साईडच्या. पण ज्यावेळेस मी राजस्थानमध्ये जाईन का मध्ये जयपूर साईडला, त्यावेळेस ऊन कळून मला काय आहे, तर त्यावेळेस आपले हाल व्हायची शक्यता आहे. म्हणजे उन्हाने ते त्यावेळेस मी एक दुपारी एक बारा एकच्या दरम्यान प्रवास करायचं बंद करणार आहे. ऊन उतरल्यानंतर करी जाणार आहे, कारण ऊन लय ख खतरनाक कडक पडते, आता उन्हाळा लागलेला आहे. मित्रांनो म्हणलं थोडं थांबावं, लय बेकार दमलोय. अरे बापरे, अयो हे बघा सायकल लावली सावलीत आपली इथं मस्त. हे रोडच्या थोडंसं साईडला जागा होती, पलीकडून रोड आहे, इथून थोडं थांबायला जागा, बस स्टँडसारखं विषय इथं बस स्टँडसारखं. तर ठीक आहे, थांबलेलो आहे थोडा वेळ, थोडा वेळ थांबतो, रेस्ट करतो थोडीशी, बसतो, पाणी बिणी घेतो, निवांत निघतो. कारण ऊन एवढं भयान पडलं आहे सध्या, लय ऊन पडलेलं आहे भयानक. तिकडं बा शेळ्या चरते आता गावासारख्या आपल्या, ढग तर अजिबात नाही कारण हे ऊनच लय इकडे rajastan लागलेलं आहे ना. मित्रांनो तो मैं यहाँ पे आया था और अभी यहाँ पे रुका मेरा साइकिल वाइकल वहाँ पे, तो भैया जी मिले, वो आपका नाम बताओ।
शिवराज सर।
सब लोग यहाँ पे आ जाओ. ये सब भैया मिले थे मुझे, भैया ने मेरे लिए देखो क्या क्या लाए, क्या क्या लाए भैया.
रोटी।
फ्रुटी आणि चिप चिप्स, परत ट्वेंटी ट्वेंटी बिस्किट पुडे आणि थंड प्यायला आणले. म्हणजे खूप मदत केली, बहुत अच्छा लगा आपसे मिलके. तो आपने जो मदद की ना वो बहुत लोग देख रहे हैं, महाराष्ट्र के लोग देख रहे हैं, एम पी के भी और गुजरात रा, rajastan के भी देख रहे हैं. तो क्या कहना चाहोगे?
सर बढ़िया सर, आपसे मिलकर भी बहुत बढ़िया लगा सर.
तो मैं मेरा पंद्रह हजार किलोमीटर का टूर कर रहा हूँ, मतलब भारत यात्रा पूर्ण. <laughs> धन्यवाद धन्यवाद, कोई बात नहीं.
आपकी यात्रा शुभ रहे
अच्छा धन्यवाद. <laughs> कोई बात.
और आपकी यात्रा मंगलमय शुभ रहे.
तो मैं अभी निकलने वाला ही था, लेकिन मुझे पता चला कि भैया का भी यूट्यूब चैनल है. भैया जी आपका यूट्यूब का चैनल का नाम बता दो.
शिवा रेड्डी केडी.
मैं बायो में जो है ना मेरे अपने डिस्क्रिप्शन में इनका आईडी मतलब यूट्यूब का जो है ना हैंडल रख दूंगा, आप जाके सबस्क्राईब कर दे. भैयानी मला खूप मदत केली मित्रांनो, त्यांनी मला चिप्स वगैरे आपलं ते वेपर्सचे पॅकेट आणि बिस्किटचे पुडे, परत ते फ्रुटी वगैरे ते सगळं आणून दिलं आणि त्यांनी पाच तास त्यांनी सगळं काय दिलं. एकदम मस्त वाटतं मित्रांनो, कोणतरी असे म्हणजे महाराष्ट्राच्या लोकांनी मदत केलेली तर खूपच छान वाटतं. पण आपण जिथं आपली ओळख पण नाही, आपल्याला ओळखत पण नाहीत, पण अचानक ठिकाणी जर मदत केली का ती सगळ्यात मोठी मदत असती. तर खूप मधले म्हणजे कसं माहिती आहे का, हाताचे पाचही बोटं जर सारखे नसते तसं प्रत्येक माणसा माणसं सारखे नसते, काही चांगले काही वाईट, पण ते चांगले माणसं आपल्याला निवडायचे असते. तर मित्रांनो मी पुढे आल्यानंतर थोडंसं थांबलो, म्हणलं थोडंसं हे बॅगमध्ये ठेवून द्यावं, कारण हे जर हँडलला लटकेलं का हँडलला एक साईडला तोल जातोय, सायकल बरोबर चालवता येणार. तर हे सगळं बॅगमध्ये ठेवतो. ते बरंच दिलं बघा त्यांनी, काय काय दिलं, दोन फ्रूट, दोन नाही सॉरी तीन फ्रुट्या, दोन बिस्किटाचे, तीन चार बिस्किटाचे पुडे आणि दोन वेपर्स. मित्रांनो कालच्या दोन दिवसापासून जे ना जास्तच ऊन लागायला लागलं आहे राजस्थानमध्ये, भयानक ऊन पडलं आहे मित्रांनो. मला कालच्या म्हणजे दोन दिवसापूर्वी जे ना एवढं ऊन लागत नव्हतं, पण काल आणि आज खतरनाक ऊन लागलं आहे.
निघालो मित्रांनो परत मी आता. चला, नाव काय माहिती का? पोलॅडी. पोलॅडी पोलॅडी गावाचं नाव आहे. मला लांबून वाटलं पोलाड. व्हायला म्हणलं rohitsharmaच्या व्हायला rohitsharma म्हणलं पोलाडचं पोलाड भेटला काय. वाटतंय की राजस्थानमधलं सगळ्यात शेवटचंच हिरवगार वातावरण हे असन, <laughs> पुढं सगळं रा हे जे. पण आता मला एवढं माहीत नाही, पण काय माहिती, पण बघून घ्या. आपल्याला भेटलं हिरवं वातावरण तर बघा, परत भेटतंय का नाही काय माहिती. किती मस्त डोंगर ते तुम्हाला थोडंसं बारीक बघा, ते डोंगर बघा, लांब लांब डोंगर दिसते थोडे थोडे बघा. हा पुढे येतो चिचालीमध्ये. गोप्रोने जी आहे ना चांगला दिसला नसन, मी आता आयफोनने शूट करतो एक. बघा मित्रांनो आयफोनचा शूट आता तुम्हाला आता क्लिअर दिसन बघा. ते डोंगर बघा किती छान मस्त दिसते ना. म्हणलं आता सायकल लावली इथं आणि म्हणलं ते तिकडचं वातावरण दाखवा तुम्हाला. ते लांब लांब एवढ्या लांब डोंगर आहेत, पण आपल्या आयफोन बघा किती मस्त दिसते. तर बघ ते डोंगर किती लांब बघा बघ. त्यानंतर हे इथं असलं मस्त वातावरण एकदम. रताळ्यांनो कमेंट करून नक्की सांगा की आयफोनचा शूट भारी वाटतो का गोप्रोचा. राजस्थानमध्ये म्हणतात पाणी नाही पाहायला, जिथं बघा तिथं ढव आहेच, जिथं काही जागेवर पाणी नसतंय, काही जागेवर नसतंय, असतंय सॉरी. आणि हे बघा इथं थोडंसं पाणी दिसलं म्हणून थोडं म्हणलं तुम्हाला दाखवावं. तर मित्रांनो टोंक हे गाव जे ना, टोंक सेहेचाळीस किलोमीटर दाखवतं इथून टोंक गाव. तर त्या टोंक गावाला आपलं जाणं होतं का नाही काय माहिती. दिल का आलम मैं क्या बताऊं तुझे. बाबा लय बेकार सायकल चालली ह्यामधल्या वेळामध्ये मित्रांनो. दहा किलोमीटर आला असून. देवा आणि देवा रे देवा तुला मेंढर रे मेंढर,
खतरो गिराओ खतरो.
खतरो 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 के खिलाडी. मेंढ्या आलत्या ना, आता शेळ्या आल्यात. ए तिर आतीर वय ना, ए आतीर ना बोकड्या. अरे मध्ये बोकड्या काय आला इथं शेळ्या यायला. एक एक नाही दोन दोन बोकडे व मागे रताळ्या. ऐ ऐ होय ना मागा शेंगुळे आयला ये नाही लयच गुतीला गाड्या मला काट्यात आणि नाही सायकल पंक्चर करशील आमची. शिट उतरावं लागलं खाली. ते बोकड्याला काही कळणार वळणार. अरे मित्रांनो मी पण शेळ्यावाला तुझी वाटायला लागलो. लोक म्हणते ना आले सायकल घेऊन चाललंय पुढं शेळ्या आणि मागं येऊ. बघ मी चाललोय मागून. हा बघ नमस्कार. हाँ अभी तो बहुत दिन का होगा, लगभग पाँच सहा महीने का, पाँच छः महीने का. पीछे वाला पीछे पार्टी पे मैंने मेंशन कर दिया है. मित्रांनो कधी सायकलवर travell करताना साध्या सायकलीचं काम नाही बरं का, एवढ्या लांब येणं साध्या सायकलीचं काम नाही, गिअरची सायकलच लागते. कारण कशामुळे चढ उतार ज्यावेळेस लागतो का त्यावेळेस कळ खरं महत्त्व कळतं सायकलचं. कारण साधी सायकल जे म्हणतात ना साधी सायकल गिअरच्या सायकलीपेक्षा भारी आहे, गैरसमज पाळू नका. जर त्याच्यापेक्षा गिअरची सायकल भारी म्हणजे साधी सायकल जर गिअरच्या सायकलीपेक्षा भारी असती तर गिअरच्या सायकली काढल्या नसत्या किंवा वापरल्या नसत्या. आता लांब लांब जर टूर जर असेल ना तर गिअरची सायकल लागती. दोन तासापासून सारखी सायकल चालतोय सारखी, आणि ह्या स्पीडने चालतोय, बरंच लांब आलोय.
मी अशा ठिकाणी आलो आहे एकदम मस्त देवाने बोलून घेतल्यासारखं. आता इथं मंदिर आहे, ते पुढचे भैयाचे आहेत ना ते मला भेटले, ते मग मी त्यांना विचारलं, म्हणलं थांबायचं कुठं रात्रीच्याला, ते म्हणले पुढं मंदिर आहे तुम्हाला थांबायला. तर ते घेऊन आलेत मला, म्हणजे ते म्हणले माझ्या मोटरसायकल मागं मागे या. तर हे साईडला पाणी आहे मस्त आणि पुढं मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो.
कर लो तो दिखा दूं आपको.
हां हां इधर हाँ अच्छा अच्छा
खुले में सोना चाहो तो, अगर आपको खुले में सर्दी लगे है ना।
अच्छा, यूट्यूब पे चैनल है, यूट्यूब पे वीडियो बनाता हूँ मैं.
अच्छा अच्छा, कोई बात नहीं.
हाँ भैया जी मिले थे यहाँ पे, भैया ने मुझे रास्ता दिखाया, बीच में रोड पे मिले और भैया जी से मैंने पूछ लिया कि यहाँ पे रुकना हो तो कहाँ फिर हुए, तो भैया ने मंदिर दिलाया.
अरे यार
देख सकते हैं यहाँ पे बहुत ही अच्छा मतलब नज़ारा. अरे भाई साइड हो थोड़ा, देखिए इसको दे. मित्रांनो हे बघू शकता मित्रांनो, नजारा बघा फक्त.
आ जाओ आ जाओ, यूट्यूब
आणि सकाळ सकाळी उठल्यानंतर खूपच म्हणजे
आ जाओ. अरे यूट्यूब में आओ, आ जाओ,
मित्रांनो एकच नंबर नजारा आहे मस्तपैकी. तो भैया मिले थे, भैया जी इधर है ना जगह?
बहुत अच्छी है, कोई दिक्कत नहीं है.
हाँ खुले में जगह हो तो मतलब
ये rajastan है, यहाँ ऐसी कोई दिक्कत नहीं है, सब शांति प्रिय आदमी है.
<laughs> हाँ वो तो है, मैंने मतलब बहुत आदमी देखे, बहुत अच्छे लोग हैं आपके.
<laughs> तो खुले में सो, ये तेजाजी का स्थान है, rajastan के लोक देवता तेजाजी, सांपों के देवता.
हाँ अच्छा अच्छा हाँ
अगर किसी को सांप डस ले, यहाँ गोड़ले में भाव आता है तेजाजी महाराज, और वो उस सांप के जहर को चूसता है और हॉस्पिटल जाने की जरूरत नहीं है, आदमी ठीक हो जाता है.
अच्छा अच्छा, अरे वाह, अच्छा मतलब कौन कौन करता है वो, कौन कौन?
लोक देवता आदमी में आता है, हमारे गांव का ही आदमी है, उसके अंदर आता है.
अच्छा अच्छा हाँ हाँ
पहले गीत गाते हैं तेजाजी का, फिर वो देवता उसके अंदर आ जाता है और फिर वो उस सांप के जहर को खींच लेता है.
अच्छा, अरे बाप रे बाप रे, यही देवता है क्या?
यही देवता, लोक देवता तेजाजी महाराज, जाटों के हैं ये तेजाजी महाराज.
अच्छा देख सकते हैं अंदर. अच्छा rajastan में, rajastan के देवता है क्या?
हाँ, rajastan के लोक देवता
वाह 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 वाह.
तेजाजी. ये देखो ना, सांप नाग देवता, सांप बने वो है तेजाजी, वो घोड़ी पे बैठे, गो, गोरक्षक हैं वो, गायों की रक्षा के लिए अपना बलिदान किया था.
नायगाव रानीपुरा. हाँ जी नाग. अच्छा
नहीं देखा, अंदर सो जाना बरामदे में, आ जाओ.
ठीक है, देखते कल का सर जूता.
तो आपके पास जो वस्त्र हैं उनमें हो जाता है, हम नए वस्त्र दें आपको.
हाँ नहीं कोई बात नहीं, वो उसमें हो जाता है, वैसे लग जाए तो आपको बोल देंगे हम. ठीक है
हाँ, रहता है बालाजी, हनुमान जी महाराज है.
हाँ हनुमान
वस्त्र कम पड़े मैं दे दूंगा आपको और ओके.
ठीक है ठीक, कोई बात नहीं, ठीक है कोई बात हाँ जी हाँ हाँ हाँ
और आराम से आओ, आराम से घूमने का ये फ्रेश व्रेश होना चाहो तो उधर हो आना है ना, इधर।
ठीक है, इधर पे रुकूंगा रात पे, इस जगह इस वाली जगह पे रुकूंगा और आप अपना जो टेंट है ना यहाँ पे लगा सकता हूँ मैं वैसे. तर मित्रांनो आता वाजलेले आहेत साडेआठ आणि मी व्हिडिओ एडिटिंग घेतलं, सॉरी किती वाजलेले आहेत?
मित्रांनो, अं, रात्री व्हिडिओ विन करायचा राहिला आणि चार्जिंगला लावला. रात्री चार्जिंग सगळी संपली. आता सकाळ सकाळी मी सगळं चार्जिंग लावून दिलंय. लाईट पण आता आली आणि दादांचे सगळे भेटले होते मला, तर रात्री ते पण भेटले होते. तर ठीक आहे मित्रांनो, रात्रीचा व्हिडिओ म्हणजे कालचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काय करायचं सब
Like, share, subscribe.
Like, share, comment.
Like
क्या करना है? लाईक, शेअर, कमेंट, Subscribe कर दो.
और subscribe.
आणि खरंच मित्रांनो, आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर राजस्थानमधून मी इधर राजस्थानमध्ये आहे मी, कोई गाव से
नहीं
नया गाँव.
नया गाँव. थोड़ी देर में यहाँ से निकलने वाला हूँ मैं. हमारा टेंट वहाँ पे लग चुका है, साइड में आपको दिख रहा हो तो, और अभी उधर. तर ठीक आहे मित्रांनो, थोड्याच वेळात मी निघणार आहे. अ, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यावर नक्की लाईक करा. भेटूया मित्रांनो उद्याच्या म्हणजे आजच्या ब्लॉगमध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.